Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि तुम्ही बघू शकता, सकाळी सकाळी मी अशी बऱ्यापैकी छान तयार झालेली आहे. बराच मेकअप मी केलेला आहे, कारण की तो दिवसभर टिकून राहिला पाहिजे. दिवसभर का टिकून राहिला पाहिजे? तर आपण जात आहोत रामोजी फिल्म सिटीला. हो, मला बऱ्याच मैत्रिणींनी आधी कमेंट केले होते की ताई, रामोजी फिल्म सिटी दाखवा, रामोजी फिल्म सिटी दाखवा. आणि कधीची मी योग्य वेळ येण्याची वाट बघत होते आणि आता ती योग्य वेळ आलेली आहे. तर आज मी जात आहे रामोजी फिल्म सिटीला. आणि हो, मी एकटी नाही जात आहे, माझ्याबरोबर आहेत मिस्टर प्रतीक पवार. हे जरा त्यांचं फोटो सेशन चालू आहे, ते जरा फोटो काढण्यामध्ये बिझी आहे. आम्ही रामोजी फिल्मसाठी निघत आहोत आणि आपले प्रशांतजींनी लँड केलं आहे, परंतु आता आम्हाला निघणं गरजेचं आहे, म्हणून त्यांना म्हटलं तुम्ही ओलाने या घरी, आम्ही निघालोय कारण. आणि आम्ही आमच्या घरापासून 40 मिनिटामध्ये इथे पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, रामोजी फिल्म सिटीमध्ये जाण्यासाठी इथे गेट आहे. लाईट्स, कॅमेरा, सेलिब्रेशन. आणि आम्ही एंट्री करत आहोत रामोजी फिल्म सिटीमध्ये. आमच्या घरापासून तसं एक तास दाखवत होतं, पण प्रतीक सरांनी गाडी एवढी पळवली की आम्ही 40 मिनिटामध्ये पोहोचून. आणि आम्ही इथे गाडी पार्क केलेली आहे. गाडी पार्किंगचे 50 रुपये घेतले त्यांनी. आणि चला, आता आपण रामोजी फिल्म सिटीमध्ये एंट्री करणार आहोत. रेडी? आणि हा बघा आपला हिरो. अच्छा, तिकीट बुकिंग आहे तर डायरेक्ट आम्ही आतमध्ये एंट्री करू शकतो. चल. आणि इथून एंट्री होत आहे. आम्ही ऑनलाईन तिकीट बुक केलं आहे, तर आमची सेपरेट क्यू आहे. मध्ये एंट्री केल्यानंतर इथे बस आहे, त्या बस आपल्याला घेऊन जातात. अशा पद्धतीच्या बस आहेत त्या, ज्यांना जायचं आहे त्यांना या बसमध्ये बसून नेण्यात येतं. आणि आम्ही आता बसमध्ये बसलेलो आहोत पुढे जाण्यासाठी. त्या बसमधनं आम्ही उतरलो आणि आता आम्ही सेकंड बसमध्ये बसत आहोत. बाहुबली सेट बघण्यासाठी आता ही बस आम्हाला घेऊन जाते. बऱ्याच मूव्हीचं शूट इथे झालेलं आहे.
Delhi Mughal Garden, Vrindavan, Mysore में మీరు. So the left hand side, again the left hand side, limelight. ఇక్కడ అయితే the walking styles also mostly in this place. जो राउंड वाला गार्डन दिख रहा है तो करिश्मा हीरोइन जिस रंग का जो साड़ी पहनेगा उस ऊपर शूट हुआ था हीरोइन का not type उनका सीन पे दिखाया गया यहाँ पर. कल्याणा रामन एवढं पर पुष्पा मूवी में पुणे येरोडा सेंट्रल जेल से
अभी हम जेल के अंदर जा रहे हैं गाइस.
Neene Raju Neene Mantri Khaidi and CID Musa also in this place.
हे स्टॅच्यू आहे. हे बघा कैदी <laughs> हसता.
बेचारे कैद में और तुम हंस रही हो.
अरे तो पहिले वाला हसत होता स्वतःहून. हे बघा बिचारे कैदी बघा.
अरे अरे वो राज कपूर क्या कर रहे हैं?
आणि इथे बऱ्याच ठिकाणी शूट चालू आहे मूवींचे. पुष्पा मूवीचं शूट चालू आहे. श्रीकृष्ण भगवान मध्ये बसले आणि कौरव आणि पांडव त्यांच्या दोन्ही साईडला बसलेले आहे. इकडे हे पाच पांडव आहेत आणि इकडे हे कौरव आहेत. श्रीकृष्ण भगवानांची सभा भरलेली आहे. पांडव आणि कौरव बसलेले आहे आणि ते त्यांना ज्ञान देत आहे. पितामह भीष्म, गुरु द्रोणाचार्य, बरेच जण बसलेले इथे. इथे राज्यसभा भरलेल्या होत्या. श्रीकृष्ण भगवान होते, पांडव होते, कौरव होते, गर्विष्ठ अतिशय अभिमानी अहंकारी दुर्योधन होता, बरेच सगळे होते. तर एक सभा होत्या मध्ये भरलेल्या थोडक्यात. आणि आता आम्ही इथे जरा काहीतरी ब्रेकफास्टला खाण्याचा विचार करतोय, घेण्याचा विचार करतोय. पण प्रतीकने घेतलेला आहे पनीर पफ. क्रॉसवा मला त्यांनी गरम करून दिला आहे आणि हा देखील माझ्या फेवरेट फूडमधला एक आयटम आहे. प्रतीक समोर चक्क मी क्रॉसवा खाल्ला, आता कॉफी पिते पण तो कंट्रोल करते. क्या बात आहे, व्हेरी गुड, व्हेरी. आणि इथे ट्रेन देखील आहे. जे बिचारे विशेष ज्यांना ट्रेन बघायला भेटत नसेल तर ट्रेनमध्ये जाऊन जाऊन फोटो काढतात.
गाइस, हम लोग मुंबई से है तो ट्रेन देख के एक्साइटमेंट तो इतनी नहीं होती क्योंकि मुंबई में तो ट्रेन बहुत देखा है, लेकिन जाना किधर है?
हाँ, इधर. इथे एका बसने सोडलं, आता इथे बस दुसऱ्या बसने पुढच्या स्टॉप पर्यंत जायचंय आपल्याला. प्रतीकला या गोष्टीचं ऑब्जेक्शन आहे.
ए, हळू बोल ना जरा.
<laughs> जिकडे पण गेलो का मुली याच्याकडे बघत राहता. म्हटलं आता तू एवढा हँडसम दिसतो, मुली बघणारच नाही का?
मुली पण पाहिजे ना छान.
हा म्हणतो, पण त्या मुली छान नाही बघा. तर आता आम्ही सेकंड बसमध्ये बसलोय. आता आपण सेकंड डेस्टिनेशन कुठलं आहे ते गेल्यानंतर कळेल. आणि खूप हेवी झाल्यासारखं वाटतं मला कॉफी आणि क्रॉसवा खाऊन.
ऑफकोर्स हेवी येते.
गाईज, मी प्रतीकला शूट करण्यासाठी आणलंय, परंतु तो स्वतःचे फोटो, स्वतःचे रील्स घेण्यामध्येच busy. This is not fair, Pratik. Okay, मग आता बोलत नाही बघा. गाईज, आता आपण बाहुबली सेट बघणार आहोत. बाहुबली मूवी आपल्याला सगळ्यांना माहिती, तो खूप हिट झाला. तर तो सेट आता आपण इथे बघणार आहोत. चला.
अरे, है क्या अंदर कुछ?
ये क्या है?
<laughs> इथे एक शिवलिंग पण आहे गाईज आणि तिथे पण एक शिवलिंग आहे.
आणि हा बघा, पूर्ण सेट बघा. अतिशय भव्य दिव्य आणि असा हा छान सेट आहे बाहुबली मूवीचा. प्रभास, देवादिदेव महादेव, हर हर शंभो.
हे बघा गाईज, देवसेना. किसके पास? अरे, कैदी के पास ऐसे कपड़े भी नहीं होते. गाइस, वो मेरा मेन सिंहासन उधर है, लेकिन अभी जब तक उधर वो मेरा सौतेला भाई है, तब तक मैं यहाँ बैठूंगा.
और ये अपनी सिंहासन पे विराजमान हो गए हैं राजकुमार प्रतीक.
हे बघा गाईज, दोन पॉवरफुल ॲनिमल्स, माझी माता विथ राजमाता. <laughs> अरे, माझा मित्र, अरे.
रक्त से नहला दो.
बाय.
सगळे लोक सिंहासनवर बसून फोटो काढताय आणि माहिष्मतीचं ते फील येत आहे नाही का? मला देखील ते चालू पण आहे. इतकी विषय खूप हवा नाहीये, गरम होतंय जरा जरा. आणि छान आम्ही एन्जॉय करतोय, फोटो काढतोय. सगळेच लोक फोटो काढताय बेसिकली.
<laughs> Rahu Ketu.
पाव इधर, बॉडी उधर.
Guys, this is how Rahu and Ketu were formed.
आणि इथे मध्ये पण असे पिक्चरचे फोटो लावले. सिंहासन आहे, चेअर्स आहे, खाण्यापिण्याचं दुकान आहे, जिथे तुम्ही काही घेऊन खाऊ शकता, पिऊ शकता.
This is a merchandise shop.
Guys, तुम्हाला काही घ्यायचं असेल सोवेनियर म्हणून, so you can buy it from here.
आणि मी सकाळी गर्दी गर्दीमध्ये माझं सनग्लास आणायला विसरली, तर या शॉपमधनं मी हा सनग्लास बाय केला आहे. I hope की मला चांगला दिसत असेल ठीकठाक. तर टोटल 6 बस चेंज कराव्या लागणार आहे असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे पहिल्यांदा. He is always busy with his phone.
15 वर्षानंतर
हां, आम्ही 15 वर्षानंतर आलोय. बाय the way, ज्यावेळेस आम्ही हैदराबादला राहत होतो त्यावेळेस 3-4 वेळेस मी आली होती. माहेरचे कोणी गेस्ट आले, माहेरचे सासरचे, त्यांना आम्ही घेऊन यायचो फिल्म सिटी दाखवून. काही ॲक्टिव्हिटीज दाखवल्या जातील आपल्याला. ज्या ॲक्टिव्हिटी करायच्या आहे तिथे ते आपल्याला बस घेऊन जाईल. ज्या ॲक्टिव्हिटी आम्हाला स्क्रीनवर दाखवण्यात आला, जे काही ॲडव्हेंचर आहे तिथे काही पे करून आहे आणि काही फ्री आहे. तर तुम्हाला इथे बसून डिसाईड करायचं आहे की तुम्हाला कुठलं ॲडव्हेंचर करायचं आहे, मग त्या हिशोबाने बस तुम्हाला त्या स्पॉटला घेऊन जाईल. तर बसमध्ये जेवढे लोक उतरले होते त्यापैकी आम्ही दोघंच आहोत, प्रतीक आणि मी. ॲडव्हेंचर करण्यासाठी जायला तयार झालेलो आहोत, कारण आम्हाला खूप आवडतं. स्पेशली मला ॲडव्हेंचर करायला खूप आवडतं. फक्त आणि फक्त प्रतीक आणि मी आहोत, तरी पण ते आम्हाला घेऊन जाणार ॲडव्हेंचर करायला. बघू म्हणजे अजून कोणी येत आहे का. आणि आता आम्ही ॲडव्हेंचर लँडला आलेलो आहोत. आता इथे different different type of adventure आहेत, ज्याला जे आवडेल त्याने ते करायचं असतं. तू काय करणार आहे प्रतीक?
जे जे कम्फर्टेबल आहे ते करेल. Let's see guys, थोडं वर कर, हेच वर. हां, अरे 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 अरे.
बाय the way, आम्ही ज्या ॲक्टिव्हिटी करणार आहोत, ॲडव्हेंचर करणार आहोत, त्यासाठी फॉर्म फिल करायचा आहे. तर प्रतीक इथे फॉर्म फिल करतोय.
झिपलाईनची तयारी होत आहे इथे. मम्मी झिपलाईन करणार आहे. मी झिपलाईनची तयारी झाली आहे.
ॲडव्हेंचर करायला खूप मजा वाटते. मी जेव्हाही कुठे जाते ॲडव्हेंचर करते. तर मी रेडी झाले.
मला बिलकुल शौक नाही गाईज.
यांनी मला रेडी केलं. ते हाय माय व्ह्युअर्स.
गाईज, मैंने तो लाईटली ले लिया था. हे तो खूप लांब आहे. हे बघा, ही झिप दिसते का? एक सेकंड. हा, ही झिपलाईन आहे ना, ही चालली समोर तिथे, तिथून येणार मम्मी. भाई साहब, ते बघा, ते व्हाईट हेल्मेटमध्ये मम्मी आहे. ते बघा, आली आली, ओरडते.
मला खूप मजा आली. बघायला आपल्याला डेंजर वाटतं, काही डेंजर नाहीये. खूप मजा आली, पण रोपवे अजून उंच लावायला पाहिजे, म्हणजे अजून मजा आली असती.
हा
काहीच डेंजर नाही वाटलं मला. किरकोळ आहे माझ्यासाठी, किरकोळ. ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था देखील केलेली आहे. यूज अँड थ्रोचे ग्लासेस आहेत, थंडगार मस्त पाणी आहे. पाणी प्यायचं आणि पाणी पिल्यानंतर मात्र ग्लास डस्टबिन मध्ये टाकायचा.
गाईज, मी आर्चरी करत आहे.
Sir, first body position.
Left hand straight, shoulder level, right hand इधर पकड़ो. हाँ, पुल करो, राइट हैंड पुल करो, सेम पुल करो, ज़्यादा 80% हो गया. और थोड़ा, और थोड़ा पुल करके रिलीज करो, एकदम रिलीज करो, फिंगर्स रिलीज करो, पुल करो, release, release, fingers release, pull करो, release. Very good, yellow, thank you.
हे बघा, प्रत्येक एक ठिकाण बघून झाल्यानंतर आपली बस रेडीच असती आणि असं नाही की आपण ज्या बसने आलो त्याच बसमध्ये जायचंय. मजा आली प्रतीक ॲडव्हेंचर करून?
मी तर काही नाही केलं.
काही नाही केलं? अरे ते केलं ना.
ते काय टाइमपास.
Airport. There you can take another bus. That bus take you to the connecting route.
Thank you.
Okay, thank you.
या मुलाला मी बरोबर घेऊन आले, परंतु हा मला सारखा रागवतोय, सारखा.
ही पब्लिक मध्ये मध्येच रडायला लागते जोर जोरात, ओरडते अननेसेसरी.
हा मला ओरडू देत नाही, आवाज करू देत नाही. मला आवडतो <laughs> ओरडायला. एक्साइटमेंट मध्ये मी ओरडत असते आणि हा मला ओरडू देत नाही गाईज. आम्ही आतमध्ये मोशन कॅप्चर स्टुडिओ बघितला आणि आता आपण लंडन बघणार आहोत.
लंडन आहे. This is the
ये युरोप कंट्री में इंडियन लोग. युरोपमध्ये फारच धूप आहे गाईज, फारच ऊन लागतंय युरोपमध्ये. हे बघा, प्रचंड उष्णता आहे. तुम्ही जर प्लॅन करत असाल युरोपला येण्याचा तर थोडा पोस्टपोन करा असंच मी सांगेल, नाहीतर उन्हाने तुमची स्किन खराब होईल. Excuse me sir, taxi, taxi, you want taxi?
वो मेरा कॉन्वॉय आ रहा है लेने को.
Okay. और अभी हम जा रहे एयरपोर्ट देखने गाइस.
आजकल ऐसे बस स्टॉप भी नहीं होते.
<laughs> सीरियसली, ये है एरोप्लेन जो कि काफी पुराने टाइप का लग रहा है गाइस. ये देखिए.
कौन सा भगवान क्या बोल सकते हैं? Which God temple you know? Chennai Express Meenamma temple.
अच्छा, हाँ.
बगल आप मूवी शूट कर सकते हैं विदाउट डिस्टर्बेंस. ओके, सारी एमपी शूटिंग चल रही विदाउट. और लेफ्ट से सामने देखिए, look at the left hand side, confuse garden, Bhool Bhulaiyaa, puzzle garden, the last wall.
हे ते उलाला उलाला.
Now look at the left hand side, leg garden, specially golf game के लिए, ग्रुप सॉन्ग्स के लिए इस्तेमाल करते हैं. 30 पिक्चर उलाला उलाला गार्डन में देख सकते हैं.
आता प्रतीकला जरा भूक लागलेली आहे, तर आम्ही लंच करण्यासाठी इथे मध्ये जे रेस्टॉरंट आहे तिथेच आलेलो आहोत. मी घेतलेली आहे व्हेज बिर्याणी, त्याच्याबरोबर ग्रेव्ही आणि रायता आहे आणि 3 पुऱ्या, पनीरची भाजी आणि त्याच्याबरोबर रायता. आणि टेस्ट वाईज फूड कसं होतं प्रतीक?
पनीर चांगलं होतं, biryani is average. Sugar very much calories वाली स्वीट लस्सी मम्मी इथे घेत आहे.
Because I love lassi. खूप छान म्युझिक चालू आहे आणि खूप हेवी झालं आम्हाला ॲक्च्युली. मस्त आणि आकर्षक अशा मूर्ती इथे लावलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. काहीच केसरी मूव्हीचं पण इथे शूट झालं, तेलुगू बऱ्याच मूव्हींचं इथं शूट झालेलं आहे. आम्ही आता जॅपनीज गार्डनमध्ये आलेलो आहोत.
माझ्या मना करण्याच्या बावजूद हिला पाण्यात जायचं आहे.
तिथे जॅपनीज कॅफे पण आहे, परंतु तिथे खायच्या वस्तू ज्या आहे समोसा, पफ, पॉपकॉर्न हे सगळे जॅपनीज आयटम काही दिसत नाहीये तिथे. 1:30 वाजले I think आणि आता नेक्स्ट बस तयार आहे नेक्स्ट लोकेशनसाठी. गाईज, लोक कुठून कुठून इथे आलेले आहेत आणि काही शारीरिक त्रास वगैरे असेल काही, पण लोक उतरायला तयार नाही गाडीमधनं की गार्डनच आहे बा, काय बघायचं नाही का. पण आपण आपल्या घरापासून इतकं लांब आलो, बघण्यासाठी आलो तर बघायला पाहिजे नाही का.
अरे पण गार्डन आमच्याकडे आहे ना.
आणि नाही तेवढं स्वतःला फिट ठेवलं पाहिजे की आपण सगळ्या गोष्टी एन्जॉय करू शकलो पाहिजे. म्हणूनच वेळेतच या सगळ्या गोष्टी कराव्या.
घे त्यांना, घे व्हिडिओ.
कोणाला?
<laughs>
<laughs>
आम्हाला काय नाही, आम्ही अनफिट आहे.
हा ना, व्हेरी गुड व्हेरी गुड. <laughs> नाही, बसमध्ये काही लोक बसले ना ते उतरायला तयार नाही, त्यांना वाटतं की काय गार्डन बघायचं म्हणून म्हटलं. इथे मला आपले मराठी लोक भेटलेले, कुठले आहे तुम्ही? पंढरपूरकर भेटलेले आहे आपल्या पांडुरंगाच्या <laughs> भूमीवरचे. आणि खूप छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून. तुम्हालाही छान वाटलं असेल. <laughs> चलो बाय बाय. <laughs> आणि इथे मध्ये बटरफ्लाय म्युझियम आहे, चला आपण बघूया बटरफ्लाय म्युझियम कसं आहे. प्रतीक पळतोय आपला, थकला तो चालून चालून. Different different type of butterfly.
अरे गाईस, तो येडा बना है, खाली बॅनर है, बटरफ्लाई नहीं.
अच्छा <laughs> हाँ
सॉरी गाईस, बटरफ्लाई गार्डन आहे.
चलो अभी हम देखते हैं बटरफ्लाई गार्डन में. खूप सगळं दिसताय का तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये? रंगबिरंगी बटरफ्लाय हे बघा.
हे बघा बटरफ्लाय, किती छान मस्त कलर. खूप सगळे बटरफ्लाय आहे गार्डनमध्ये, मस्तपैकी रंगबिरंगी वेगवेगळ्या रंगाचे मस्त उडताय छान. हे बघा, हे सातारचे भाऊ भेटले, त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब केलं आणि छान वाटलं त्यांना भेटून.
चांगले झाड.
नीचू, ये बर्ड बहुत थका हुआ लग रहा है. इस बर्ड को
थका हुआ है.
तुम्ही बिलकुल नाही थकले. मला अजून किती पण तास फिरवायला लावू शकता. याला म्हणतात स्टॅमिना.
काय इंटरेस्टिंग नाही ना तुला? आहे तुला ब्लॉग करायला भेटतंय काय काय, मला काय इंटरेस्टिंग नाही.
हा देखील आईच्या ब्लॉगमध्ये इंटरेस्ट घेऊ शकतो, पण वाटलं पाहिजे ना, तसं वाटलं पाहिजे.
लोकांना माहिती.
हॅलो, हे पण इथे पण सगळे बर्ड्स आहे guys. Thank you for not feeding us. वेगवेगळ्या प्रकारचे बर्ड्स आहे, त्यांची डिटेल माहिती दिली आहे. पण आपण वाचत बसलो तर किती सगळा वेळ होईल ना, त्याच्यामुळे वाचत नाही, जस्ट बघत बघत भरभर चाललोय, कारण अजून खूप सगळं बघायचं बाकी आहे. आणि मी फास्ट फास्ट बोलायचा प्रयत्न करते, थोडं ऍक्टिव्ह असल्यासारखं वाटेल ना मी, ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह.
थोडं चालण्याचं पण फास्ट चालण्याचं पण. This is ostrich.
Neck किती बारीक आहे बिचाऱ्याची, बॉडीच्या मानाने नेक खूपच पतली आहे. तो मागून बघ एक आला.
वाव, तो मेन बॉस है वो ब्लैक कलर में. वो कालिया है, ये ढोलू बोलू.
इथे मध्ये मध्ये असे शॉप पण आहे, जर तुम्हाला काही वस्तू विकत घ्यायच्या आहेत तर. आम्ही फक्त सनग्लास घेतला, बाकी काही नाही घेतलं. आणि मध्ये आम्ही केव्स बघून आलेलो आहोत, गुफा वगैरे, गौतम बुद्धांची मूर्ती.
Magic. There are three major attractions: Movie Theater, Space
कुठे जातोय आपण तूच सांग, चल आता.
Movie magic,
Yatra.
हा,
Ramoji movie मॅजिकला चाललोय.
आणि तिथे गोलमाल मूवीच्या गाड्या ठेवल्या आहेत. हा त्या गाड्यांचे फोटो काढायला गेला होता. आता स्पेस यात्रा म्हणून ह्या बिल्डिंगमध्ये पहिलं जायचंय आपल्याला.
स्पेस यात्रामध्ये खूप मजा आली, खूप एन्जॉय केलं. आणि
मला तर हे मजा आली की स्पेस यात्रा तर ठीक होती, पण AC जो ब्लास्टमध्ये चालवला ना त्यांनी तेव्हा.
I wanted to expand my magic world and include all of you into its orbit. That is how Ramoji Film City came into being.
अब एक बार सबको हाय बोलिए आप लोग, hi. Super. Now please go into that star room. Star room के अंदर ये सामने बॉक्स में लगा कैमरा है। Ready? You going the take. Tension मत लीजिए, एकदम जोर जोर जैसे रहना है। Not touch the face. Ready? We are taking. Sir. Action. Super. Start taking. Background. Start recording. Super super. तीनों एक साथ देखना है, ओनली टू your right. इधर उधर देख तो पिक्चर फ्लॉप होगा, बाद में नहीं पूछना मेरे को। Okay, look straight. Super super. Continue continue continue. Now they to International Airport of Kuala Lumpur. So this is called the cameraman. Good, thank you very much. देखो बेटा, go inside. Super. हवा के for rain effect, ठीक है ना, plastic cover and the normal sand.
मी बस राईड <laughs> मी बाईक राईड केली आणि खूप मजा आली मला. दुपारचे 3:15 वाजलेले आहे, बऱ्यापैकी ऊन आहे. मे बी आमचं ऑलमोस्ट बघून झालंय, बघू म्हणजे अजून काय राहिलं असेल तर ते. आणि आता आपण जात आहोत lights camera action last. Light camera action <laughs> बघितलं आम्ही, छान आहे, मस्त आहे, खूप छान वाटलं. काय होतं पण नेमकं? <laughs> आणि आता या गाडीमध्ये बसून राईड आहे गाडी.
आइए मेरे साथ अर्जुन के साथ सफर कर।
अरे उठ.
गाईज, आता 4 वाजून 3 मिनिटं झालेले आहे आणि आम्ही तिथे एक स्टाफ मेंबर होती, तिला विचारलं की आता आम्ही काय बघू शकतो, तर तिने आम्हाला सांगितलं की खाली जा तुम्ही, आता 4 वाजता स्टंट शो आहे, तो तुम्ही बघा. तर आता आपण स्टंट शो बघणार आहोत.
4 वाजता लेझर शो आहे, 4:30, 4:45 वाजता स्टंट शो आहे.
चलो.
काय, आम्ही आता स्पिरिट ऑफ रामोजी शोला आलो आहे.
हा,
It's going on inside, but मम्मीला तिच्या मम्मीचा फोन आलाय काहीतरी.
आईला म्हणा तो तो नंबर होता ना माझा. आणि मागे स्टेजवर बरंच क्राऊड दिसत असेल, मुलं आली, मुली, त्यांनी डान्स परफॉर्मन्स केले, छान केले, एन्जॉय केलं आम्ही मस्तपैकी. आणि आता जवळजवळ 4:30 वाजत आले आणि 4:45ला स्टंट शो आहे, तो आपण बघणार आहोत. तर आता जिकडे स्टंट शो आहे तिकडे आम्ही जात आहोत. सनग्लास घालायची तशी गरज नाहीये. मी आता ठीक आहे, चलो. आता पाय दुखायला लागले, पाय खरोखर नाही नाही म्हणायला लागले, परंतु अजून बघून नाही झालंय आणि इथपर्यंत आलून काही बघायचं म्हणजे बघितलंय 10-15 वर्षापूर्वी, परंतु आता काही न बघता परत जाणं ते पण आपल्याला नाही पटत. तर आम्ही आता स्टंट शो बघायला जात आहोत.
मटन पोळी डोसा,
प्रतीकला लागलेली आहे भूक, तो म्हणतोय मम्मा आपण काहीतरी खाऊ. आणि लंच केलं तेव्हा बोलला खूप हेवी झालं, आता काहीच नाही खायचं. आणि all time favourite my bun maska and tea आणि प्रतीक खातोय.
पोळी डोसा. मम्मा, मम्मा, मला dashing car, mamma, dashing car
हो घेऊ हा बाळा, घेऊ घेऊ घेऊ.
घेऊन नाही खेळायची.
अच्छा,
जाऊ दे, रोडवर घेऊ.
आणि आता ऑलमोस्ट आमची अलविदा म्हणण्याची वेळ झालं.
ऑलमोस्ट नाही, झालं आमचं.
आम्ही आता अलविदा म्हणत आहोत रामोजी फिल्म सिटीला. अजून छोट्या मोठ्या गोष्टी सुटल्या आमच्या, पण आता 6 वाजायला आले. आणि फायनली आता आम्ही रामोजी फिल्म सिटीला बाय बाय म्हणत आहोत. गाय सकाळी 9:30 9:45ला आम्ही इथे पोहोचलो होतो आणि आता किती वाजले? 6 वाजले. अरे 5:45 झाले, म्हणजे 8 तास आम्ही इथे स्पेंड केले आज दिवसभर आणि त्याच्यातला काही काही भाग मी तुमच्याशी शेअर केला आहे.
5:45, 8 तास. I hope की तुम्हाला ब्लॉग बघून मजा आली असेल. आता आम्ही चाललोय घरी, कारण की आमचे पप्पा घरी आलेले आहेत. रामोजी फिल्म सिटी लहानपणी खूप मजा येते, एक्सायटेड होऊन जायचो आम्ही यायला. But if someone will ask me in the coming 4-5 months की रामोजी फिल्म सिटी जायचं का, I would say No, because ठीक आहे, म्हणजे छान आहे, it's good, family बरोबर यासाठी चांगलं आहे. बट मे बी because आम्ही लहानपणी खूपदा आलो, एवढं मला थ्रिलिंग नाही वाटलं, बट ठीक आहे, गुड, वर्थ it.
हां, म्हणजे फर्स्ट टाइम येणाऱ्यांसाठी आहे आणि बऱ्याच लोकांसाठी जे की मोठ्या सिटीमध्ये नाही राहत, ज्यांना नाही ॲडव्हान्स टेक्निक माहिती, त्यांच्यासाठी डेफिनेटली बघण्यासारखं आहे.
Yes, it's a good, like good plan to be made with family.
Yes.
And हे चांगलं आहे, जर जमेल तर या तुम्ही, पैसा वसूल आहे, फक्त खूप चालावं लागेल.
हां, आम्ही बरंच चाललो, बरंच खाल्लंही आणि बरंच कॅलरी इंटेक केल्या आणि बर्न पण केल्या.
खाल्लं पण.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कारण खूप सगळ्या मैत्रिणींनी मला हैदराबादला आले तेव्हा सांगितलं होतं की रामोजी फिल्म सिटी दाखव, रामोजी फिल्म सिटी दाखव. जसं प्रतीकने सांगितलं, आम्ही खूप वेळेस आलोय, पण तुम्हाला दाखवण्यासाठी खास आज आम्ही रामोजी फिल्म सिटीला आलो.
Yes, true.
हां, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब पण करायचं आहे आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे मी जेव्हा काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Bye bye. Love you all.